नरखेड येथे शाळेतून घरी परतणाऱ्या 7 वर्षीय बालक दुचाकीने दिलेल्या धडकेत जखमी, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. मोहोळ तालुक्यातील नरखेड येथे शाळा सुटल्यानंतर घराकडे पायी चालत निघालेला रुद्र संतोष घोलप, वयवर्ष 7, राहणार एकुरके, तालुका मोहोळ या बालकाला समोरून येणाऱ्या दुचाकीस्वाराने ठोकरल्याने त्याच्या छातीला, पायाला जबर मार लागला. यातील बालक रुद्र हा नरखेड येथे शाळेत गेला होता. शाळा सुटल्यानंतर तो घराकडे परत चालत निघाला होता. यावेळी समोरून वेगाने येणाऱ्या दुचाकीने त्याला ठोकरल्याने तो रोडवर पडला. यात त्याच्या छातीला, पायाला मुकामार लागला. जखमी बालकाच्या नातेवाईकांना समजताच त्यांनी गावातील खाजगी दवाखान्यात प्राथमिक उपचार केले. तदनंतर सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात वडील संतोष घोलप यांनी दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती गुरुवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी.
आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.